रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापुरात मार्ड डॉक्टर संघटनेकडून आजपासून संप. कोल्हापुरात मार्ड डॉक्टर संघटनेकडून आजपासून संप पुकारण्यात आला आहे. फलटणमधील डॉक्टर महिलेच्या हत्येप्रकरणी डॉक्टरांनी हा संप पुकारला आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळावा अशी मागणी या संपातून करण्यात आली. सरकारी रुग्णालयातील OPD बंद ठेवून आज निदर्शने करण्यात आली. दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
आज आंदोलनावरती आहेत. आमच्या भगिनी संपदाताई मुंडे यांच्यासोबत जो प्रकार घडलेला आहे त्या संदर्भात शासनाने कुठलेही कठोर पाऊल उचललेलं नाही. हे असे असताना पण शासनाच्या चारित्र्यावरती संशय घेत आहे, तर हे अत्यंत गांभीर्यपूर्वक आहे. आमच्या भगिनींसाठी आम्ही या लढ्यात उतरलो आहोत. तिला न्याय मिळावा हीच आमची प्रमुख मागणी आहे आणि सरकारने कुठले ठोस पाऊल या संदर्भात आत्तापर्यंत तरी घेतलेलं नाही आहे. यासाठी आमचं आंदोलन आहे आणि जोपर्यंत तिला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सुरू राहील. आंदोलनाचं स्वरूप असं आहे की आमचा आजपासनं OPD तसेच इलेक्टिव्ह गोष्टी ज्या असतात त्या आमच्याकडनं आम्ही कामावरती जाणार नाही त्याकरिता. तसेच आपत्कालीन सुविधा असतील, कॅज्युअलिटी असेल, ICU असेल, या सर्व्हिसेस आमच्याकडनं सुरू ठेवण्यात आलेल्या आहेत. यामध्ये महाराष्ट्रातील सर्व शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सहभागी झाले असून आपला कोल्हापूर जिल्ह्यातील हे CPR हॉस्पिटलसुद्धा सहभागी आहे.
खरं तर SIT स्थापन
SIT स्थापन केलेला कुठलाही पुरावा असा काही नाही आहे. तर ठोस फक्त SIT स्थापन करण्याचे आश्वासन देण्यात आलेले आहे. कुठलेही SIT स्थापन करण्यात आलेले नाही आतापर्यंत. फक्त एका महिला अधिकाऱ्यांच्या देखरेखीअंतर्गत ही चौकशी करण्याचा त्यांनी आश्वासन दिलेलं आहे, परंतु SIT स्थापन केल्याचं कुठलीही नमूद केलेलं नाही आहे किंवा SITत कोण आहे, काय आहे या संदर्भात कुठलीही घोषणा किंवा ऑफिशियल यामध्ये कुठले काही आलेलं नाही आहे.